नमस्कार, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या YouTube चॅनलवर मी Shraddha Khaire तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. नुकतीच माझी MPSC मधून OBC welfare officer या क्लास 2 गॅझेटेड पदावर निवड झाली आहे. आजचा व्हिडिओ आपण नोकरदार आणि ज्या गृहिणी आहेत त्यांनी नोकरी करताना, घर सांभाळताना MPSCचा अभ्यास कसा करायचा याबाबत आहे. मी स्वतः गेली 5 वर्ष तलाठी पदावर काम करते, तसेच गेली 3 वर्ष मी ही गृहिणी आहे आणि नोकरी आणि घर हे दोन्ही सांभाळून मी सुद्धा अभ्यास केला आणि मी आज या पदापर्यंत पोहोचले आहे. अनेक मैत्रिणींनी कमेंट केली होती की तुमचा अनुभव याबाबत शेअर करा. आज मी तुम्हाला काही 2-3 गोष्टी सांगणार आहे. ते 2-3 मुद्दे लक्षात घेऊन तुम्ही या प्रकारे अभ्यास करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की जर तुम्ही नोकरी करताय, जर तुम्ही घर सांभाळताय किंवा तुम्हाला मुलं आहेत आणि तुम्हाला MPSCचा अभ्यास करायचा आहे, तर तुमच्या घरच्यांना तुम्ही विश्वासात घ्या. तुमचे सासू सासरे, आई वडील किंवा तुमचे पती पत्नी जे कोणी आहेत त्यांना या गोष्टीची कल्पना द्या की तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि त्यासाठी इतका इतका वेळ अपेक्षित आहे, जेणेकरून तुम्हाला घरामध्ये किंवा इतर कामांमध्ये त्यांची मदत मिळेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की वेळेचं नियोजन करा. म्हणजे तुमचा जर सकाळी अभ्यास होतो किंवा रात्री जागून अभ्यास होतो ते पहा. सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी मी कमीत कमी 4 तास अभ्यास करायचे, म्हणजे 2-2 तासाचे 2 सेशन करायचे आणि संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर पुन्हा 2 तास, असे कमीत कमी 6 तास किंवा 5 ते 6 तास तरी रोज या परीक्षेला देणं गरजेचं आहे किंवा कोणत्याही परीक्षेसाठी देणं गरजेचं आहे. अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे सुट्ट्या. शनिवार, रविवार किंवा ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी मिळते तुमच्या ऑफिसमधून त्या दिवशी तुम्ही पूर्ण वेळ अभ्यासाला दिला पाहिजे किंवा थोडासा रिलॅक्स होण्यासाठी तो वेळ घालवला पाहिजे. सण समारंभ वगैरे इत्यादीमध्ये वेळ न घालवता जे 2 वर्ष तुम्ही अभ्यासाला देणार आहात तेव्हा तुम्ही पूर्णपणे तो वेळ अभ्यासाला दिला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑफिसमधून ज्या सुट्ट्या तुम्हाला मिळतात, तुमच्या बाकीच्या ज्या काही लीव्ज आहेत त्या लीव्हचा तुम्ही पुरेपूर उपयोग करू शकता. ॲटलीस्ट जेव्हा परीक्षा जवळ येते तेव्हा तरी तुम्हाला सुट्ट्या घेणं कमीत कमी 1 महिना व्यवस्थित त्या परीक्षेला देणं गरजेचं असतं. अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता जी मी स्वतःही करायची, ती म्हणजे तुम्ही टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर करा. म्हणजे ऑफिसमध्ये असताना तुम्ही व्हिडिओ लेक्चर्स करू शकता किंवा तुम्ही घरकाम करताना सुद्धा व्हिडिओ लेक्चर्स करू शकता. मी सुद्धा बऱ्याचदा घरकाम करताना व्हिडिओ लेक्चर लावून द्यायची आणि ते व्हिडिओ बघत बघत अभ्यास करायची. अजून एक करू शकता ते म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्ही असे छोटे छोटे स्टिकर्स लावून ठेवू शकता, ज्या गोष्टींची तुम्हाला रिव्हिजन करायची आहे किंवा ज्या काही तुम्ही शॉर्ट ट्रिक्स वगैरे बनवलेल्या असतील ज्या क्विकली रोज तुम्हाला रिवाईज करायचे त्या तुमच्या बेडरूममध्ये किंवा तुम्ही जिथे ब्रश करता अशा ठिकाणी किंवा किचनमध्ये सुद्धा लावून ठेवू शकता, जेणेकरून एक 5 मिनिटात त्या गोष्टींची क्विक रिव्हिजन होते आणि ह्याचा खूप जास्त फायदा होतो. आता एका पुढच्या गोष्टीकडे आपण वळूयात. ती गोष्ट म्हणजे जर खरंच असं आहे की तुमची ही परीक्षा किंवा MPSC सारखी कोणतीही परीक्षा देण्याची खूप इच्छा आहे, मात्र तुम्हाला घर सांभाळायचे, मुलं सांभाळायचे आणि तुमची नोकरीही अशी आहे की तुम्हाला तिथे खूप वेळ द्यावा लागतो, तसंच ट्रॅव्हलिंगमध्ये जर वेळ जात असेल आणि हार्डली तुमच्याकडे 1, 1.5 किंवा 2 तास तुम्हाला रोज मिळत आहेत आणि त्या 2 तासातही तुम्ही अभ्यास करण्याचा प्रयत्न करताय, असं करून बऱ्याचदा तुम्ही स्ट्रेसफुल होऊन जाता आणि मग काहीच व्यवस्थित होत नाही, ना जॉब व्यवस्थित होतो, ना घर व्यवस्थित होतं किंवा अभ्यास सुद्धा व्यवस्थित होत नाही. तर मला असं वाटतं अशा वेळी स्वतःला जास्त स्ट्रेसफुल न करता थोडासा ब्रेक घेतला पाहिजे. एक तर तुम्ही ऑफिसमधून ब्रेक घेऊ शकता किंवा घरकामामध्ये कोणाची तरी मदत घेऊ शकता किंवा थोडा वेळ तुम्ही या परीक्षांसाठी सुद्धा ब्रेक देऊ शकता. 3-4 महिने थोडंसं रिलॅक्स व्हा, सगळ्या गोष्टींचं नियोजन करा, कुणाला तरी मदतीला घ्या आणि मग या क्षेत्रात उतरा. बऱ्याचदा काय होतं की आपण इतकं स्वतःला स्ट्रेस करतो की मग धड अभ्यास पण होत नाही आणि मग एक वेळ आपण सगळं सोडून देतो किंवा गिव्ह अप करतो. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पण एक मात्र तुम्हाला नक्की सांगेल, बऱ्याचदा आपलं स्वप्न असतं खूप मोठं काहीतरी करण्याचं, पण काही कारणास्तव तुमचं लग्न होतं, तुम्हाला मुलं होतात किंवा बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला एखादी नोकरी घ्यावी लागते. पण जर त्यातून तुम्ही वेळ मॅनेज करू शकत असाल, आणि मी माझा वेळ कसा मॅनेज केला इथून पुढे मी या YouTube चॅनलवरती त्या गोष्टी टाकतच राहणार आहे. पण तुम्ही जर हे करू शकत असाल तर ते नक्की करा आणि आपले स्वप्न कधी सोडू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्याकडे एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे जो मला सांगायचा होता, तो म्हणजे आज MPSC करणारी, समजा आज एका परीक्षेची जाहिरात निघाली तर 3-3.5 लाख मुलं त्या परीक्षेला बसतात. त्याच्यापैकी 70% किंवा 75% मुलं अशी आहेत की जी फक्त अभ्यास करतायत, म्हणजे 24 तास त्यांच्याकडे फक्त अभ्यासासाठी आहे. भलेही त्यातला 7 किंवा 8 तासच ते अभ्यास करतात, पण त्यांच्याकडे कुठल्याही जबाबदाऱ्या नाहीयेत. पण एक गोष्ट आहे जी त्यांना सुद्धा खात असते आणि ती म्हणजे आपल्याला एक नोकरी मिळवायची आहे. एक नोकरी मिळवून आपल्याला एक चांगला जोडीदार शोधायचा आहे, मग आपली मुलं आणि आपली स्वप्न. पण तुम्ही मात्र कुठेतरी 2 फेज पुढे आहात असं मला वाटतं. जर तुम्ही गृहिणी असाल तर तुमचं लग्न झालंय, तुम्हाला एक छान कुटुंब आहे. जर तुम्ही जॉब करताय तर तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट आहात. हा पॉझिटिव्ह पॉईंट कुठेतरी आपल्या डोक्यात ठेवायचा आणि मग थोडंसं रिलॅक्स होऊन तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. मी अभ्यास कसा केला किंवा मला ज्या काही अडचणी आल्या त्याबाबत आता मी कसे सोल्युशन्स काढले, या सगळ्यांसाठी मी या YouTube चॅनलवर, तसेच माझा Telegram channel आहे, मी त्याची तुम्हाला लिंक देते, त्याच्यावरती आता मी वेळोवेळी व्हिडिओज टाकणार आहे. तसेच असे काही टॉपिक्स जे आपल्याला इझिली YouTubeवर भेटत नाहीत किंवा काही छोट्या छोट्या कन्सेप्ट जे आपल्या क्लिअर होत नाहीत ऑनलाईन आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा, त्याबाबतही मी आता एज्युकेशनल व्हिडिओज या चॅनलवर टाकणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी याला सबस्क्राईब करा. तुमचे काही डाऊट्स असतील तर मला Telegramला तुम्ही नक्की विचारू शकता, त्यावर मी व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करेल. Thank you so.